एकदम झटपट अशी आपली गवारीची rassabhaji तयार आहे. अप्रतिम होते, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. भातासोबत भाकरीसोबत अप्रतिम लागते. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमचं सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण डेली भाजी करण्यासाठी रेसिपी घेऊन आलो आहोत, म्हणजे गवारीचा रस्सा. अगदी साधा आहे, सोपा आहे. आता पाहू गवारीचा रस्सा कसा करायचा. अगदी गावरान पद्धतीने झणझणीत असा गवारीचा रस्सा आपण केला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. आपण रस्सा गवारीची भाजीची रेसिपी पाहतोय. त्याच्यासाठी मी तर गवार घेतली आहे. गवार तुम्हाला हवे ती घेऊ शकता तुम्ही, आणि व्यवस्थित निवडायची, बारीक तोडायची या पद्धतीने, खूप मोठी पण नाही करायची. त्याच्यात मसाले कोणते कोणते लागणार आहेत ते पाहूया आपण. तर इथे माझ्याकडे मसाले आहेत, जे तुमच्या रेग्युलर यूजमधले मसाले असतात तेच वापरले जातात. तर इथे माझ्याकडे खोबरं आणि लसणाची पेस्ट आहे, ती तुम्हाला हवी तेवढी तुम्ही ॲड करू शकता. मी इथं 2 चमचे ॲड करणार आहे, टीस्पून 2 चमचे, मोठे चमचे नाही. त्याच्यानंतर इथं मी हळद घेतली आहे. त्याच्यानंतर मी इथं लाल मिरची पावडर घेतली आहे. इथं मी एसूर घेतला आहे. तुम्ही तुमच्या घरात असलेला तुमचा ठेवणीतला मसाला जो आहे तो वापरला तरी चालतो. त्याच्यानंतर इथं मी जिरे घेतले. एवढ्या गोष्टी इनफ आहे. याच्या व्यतिरिक्त इथं शेंगदाण्याचं कूट घेतलं मी, दाण्याचं कूट बारीक केलं, एकदम बारीक केलेलं ते घेतले. आता सगळ्यात महत्त्वाचं, इथं सगळे मसाले आपण घेतलेत, त्याच्यामुळं गरम मसाला किंवा आणखी कोणता मसाला टाकायची गरज नाही. तुम्हाला जर म्हणजे खूपच इच्छा असेल कोणता मसाला टाकायचं तर घरकुल मसाला ॲड करा. मी घरकुल मसाल्याचं प्रमोशन करत नाही, पण खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळं नक्की करा. तर चला सुरू करूया मग आपण गवारीची भाजी बनवायला. गवारीची भाजी बनवण्यासाठी तर मी तेल घेतले. तेल गरम झालं की आपण जिरे ॲड करतोय. इवन तुमच्याकडे कढीपत्त्याची पानं असतील तर ती सुद्धा ॲड केली जातात. इवन आमच्या घरी किंवा आमच्या साईडला आपण जे खोबरं आणि लसणाची पेस्ट टाकणार आहे त्याच्यात कोथिंबीरसुद्धा टाकली जाते. ती पण टाकली तरी खूप छान टेस्ट येते. पण मी कोथिंबीर वरतून टाकते सध्या, अशी नाही टाकत आहे. तर इथं मी खोबऱ्याची आणि लसणाची पेस्ट ॲड केली आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे जी हे होतं गवार होती ती आपण ह्याच्यात परतून घेणार आहोत व्यवस्थित. थोडंसं पाणी होतं माझ्या गवारीत, त्याच्यामुळे ते उडल्यासारखं झालं. आता गवार 1-2 मिनटं व्यवस्थित हलवून घ्यायची. आता खोबरं माझं बरंचसं बारीक होतं, त्याच्यामुळे मी त्याला ब्राऊन करत बसले नाही, कारण लगेच ब्राऊन होतं ते. गवारीसोबत सुद्धा आता होऊ शकतं, व्यवस्थित परतलं जाऊ शकतं. इन केस तुमचं खोबरं थोडंसं जाडसर असेल तर तुम्हाला खोबरं मात्र आधी परतून घ्यायचं आहे, नाहीतर ते कच्चं राहिल्यासारखं. थोडंसं परतणं महत्त्वाचं आहे, नाहीतर कच्चं राहिल्यासारखं होतं. कच्चं राहत नाही म्हणा, पण ते वेगळी टेस्ट लागते थोडीशी. तर चला या पद्धतीने हे परतून घेऊया.
इथं जी खोबरं आणि लसणाची पेस्ट होती माझी, त्याच्यात थोडंसं मीठ होतं. पण जर तुमचं खोबरं आणि लसणाचं पेस्टमध्ये मीठ नसेल तर तुम्हाला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे गवारीमध्ये, म्हणजे खूप छान टेस्ट लागते. इवन तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर तुम्ही हेच खोबरं आणि लसूण टाकलेली गवारीमध्ये तीच भाजी तुमच्या मुलांना थोडंसं पाणी टाकून वाफवून देऊ शकता, ती पण खूप छान लागते. जर मुलं तिखट खात नसतील तर अप्रतिम लागते. तर नक्की ट्राय करा लहान मुलं घरात असतील तर. तर हे पहा या पद्धतीने इथे गवार एकदम व्यवस्थित परतून झालेत आणि थोडीशी डाग दिसायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्या टायमाला आपण बाकीचे मसाले ॲड करतोय. मी सगळ्यात पहिले हळद ॲड करते, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर ॲड करते. आता लाल मिरची पावडर टाकण्याचा उद्देश हा आहे माझा की थोडासा कलर यावा. इवन तुम्ही न ॲड करता जर नुसतं फक्त एसूर टाकून जरी केलं तरी चालतं, काही गरज नाही लाल मिरची पावडर आणि हळद टाकायची. आमच्याकडे फक्त एसूर टाकला जातो. आता हे कलर दिसावा म्हणून मी फक्त टाकली आहे. त्याच्यानंतर मी ते एसूर टाकली आहे. तुमच्या घरातला जो ठेवणीतला मसाला आहे तो टाकला तरी चालेल एसूर नसेल तर. आता हे सगळं व्यवस्थित परत एकदा गवारीसोबत परतून घ्यायचं. खूप छान वास यायला सुरुवात होते. आता जे मसाले तुमचं फ्रेश आहे त्याचा वास पहिला यायला सुरुवात होईल आता. तर हे पहा या पद्धतीने. तर माझं एसूर फ्रेश आहे तर एसुराचा वास येतोय. तर इथं पहा या पद्धतीने परतून घ्यायचं. आता गवार एकदम व्यवस्थित परतली गेली आहे. त्या टायमाला आपण ह्याच्यात गरम पाणी ॲड करतोय. शक्यतो गरम पाणी ॲड करायचं म्हणजे खूप छान स्मेल येतो, भाजी छान लागते. थंड पाणी ॲड करण्यापेक्षा गरम पाणी ॲड करा. जेवढी तुम्हाला भाजी हवी आहे त्यानुसार पाणी ॲड करा. मी मीडियम ॲड केलंय. तर पहा इथे माझ्याकडे जवळजवळ आतपाव गवार होती आणि त्याच्यासाठी मी अर्धा लिटर पाणी ॲड केले. आता प्रत्येकाच्या घरची पद्धत ही वेगळी असते. रस्सा भाजी करतोय तर रस्सा दिसला पाहिजे, त्याच्यामुळे गवार कमी टाकली आहे, पाणी जास्त टाकले याच्यासाठी. तर याला आता एक व्यवस्थित छान उकळी येऊ द्यायची. त्याच्या आधी आपण मीठ ॲड करणार आहोत याच्यात आणि एक उकळी आल्यानंतरून शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. तर मी त्या चवीनुसार मीठ ॲड करते. आधी गवार परतताना जर तुम्ही मीठ टाकलं असेल तर त्या आठवणीत ठेवून तुम्हाला ही मीठ ॲड करायचे, नाहीतर मीठ जास्त होईल. वाट पाहूया गवारीच्या भाजीला उकळी येण्याची. उकळी आले, गॅस मोठा असेल तर बारीक करायचा उकळी आल्यानंतरून आणि शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही ॲड करू शकता. मी आपले टेबल स्पून असतात ते 3 टेबल स्पून ॲड केलेत. तर चला ते हे टाकल्यानंतरून त्याचं कूट टाकल्यानंतरून तुम्हाला परत एकदा हलवून घ्यायचं. तर पहा या पद्धतीने. आणि आता व्यवस्थित बारीक गॅसवर तुम्हाला कमीत कमी 5 ते 6 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. जर गवार परतली नसेल तर शिजायला वेळ लागतो, 10 मिनटं किंवा 8 मिनटं सुद्धा लागू शकतात. पण जर गवार तुम्ही व्यवस्थित परतली असेल तर भाजी 5 मिनिटात इथून तयार होते, काही वेळ लागत नाही. चला तर आता मग भाजी शिजण्याची वाट पाहूया.
जवळ 5 ते 6 मिनिटं झालेत आणि हे पहा व्यवस्थित तरीसुद्धा भाजीला आली आहे. आपण तेल खूप कमी टाकलं होतं आणि पाणी गरम असतं त्याच्यामुळे व्यवस्थित तरी येते भाजीला. आणि ही तर आपली गवारसुद्धा व्यवस्थित शिजली आहे. तर गरम आहे, तर हे पहा या पद्धतीने शिजली आहे. तर आता चला आपण साईडला काढून घेऊया भाजी. आता तुम्हाला हवी असेल तर कोथिंबीर लगेच हे ॲड केली तरी चालेल, पण मी ह्याच्यात खाली काढल्यानंतर ॲड करणार आहे भाजी. चला तर मग काढून घेऊया पटकन. तर मी gavarchibhaji काढून घेते, तर तुम्हाला मी दाखवते कशी झाली आहे. तर हे पहा या पद्धतीने व्यवस्थित ठीक झाली आहे, अगदी पाणी दिसत नाही, व्यवस्थित होते. आणि हे या पद्धतीने मी काढून घेते सगळे. तर खूप छान होते, खूप छान वास येतो. जेवढे मसाले फ्रेश असतील तेवढे भाज्या छान लागतात, नेहमी लक्षात ठेवा. तर हे पहा शेंगदाण्याचं कूटसुद्धा तुम्ही ज्या टायमाला भाज्या करता त्याच टायमाला करून घ्यायचं, म्हणजे भाज्यांची चव अप्रतिम लागते. चला तर मग मी सगळी भाजी अशीच काढून घेते या पद्धतीने. ते एकदम झटपट अशी आपली गवारीची रस्सा भाजी तयार आहे, अप्रतिम होते, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. भातासोबत भाकरीसोबत अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.